Audio Jungle. Audio Jungle.
आत्ताची मोठी ब्रेकिंग समोर येत आहेत. नाशिक जिल्ह्यातील निफाड तालुक्यातील KGS साखर कारखान्यावर ईडीचा मोठा छापा पडला आहे. ठाणे, नाशिक आणि कोपरगाव या ठिकाणी एकाच वेळी ईडीने छापेमारी करत मोठी कारवाई केली आहे. या कारवाईत 70 लाखाची रोकड, 1 कोटी 36 लाखाचे सोन्याचे दागिने, महागड्या गाड्या आणि इतर महत्त्वाचे साहित्य जप्त करण्यात आले आहे. KGS साखर कारखान्यानं 2013मध्ये 3 बँकांमधून तब्बल 328 कोटीचं कर्ज घेतलं होतं. हे कर्ज कशासाठी वापरलं गेलं याबाबत मोठ्या प्रमाणात संशय व्यक्त करण्यात आला होता. याच प्रकरणात कारखान्याचे संचालक, लेखापरीक्षक आणि 3 बँक कर्मचारी यांच्यावर जालना येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या संपूर्ण प्रकरणाचा ईडीकडून सखोल तपास सुरू आहे आणि आणखीन धक्कादायक खुलासे होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. कोपरगावातल्या ईडीच्या चौकशीने तालुक्यात चर्चेला उधाण आलं आहे.